श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज मी कचोरी करणार आहे. त्यासाठी मी एक ग्लासभर मैदा घेतला, टाकून घेऊ परत थोडंसं मीठ टाकून घेऊ, थोडासा ओवा घालून घेऊ याच्यामध्ये आणि चमच्याभर तेल टाकून घेऊ. आपलं पीठ हे असं झालं पाहिजे. आता आपण भिजून घेऊ याला. पीठ भिजून झालं, आता आपण अर्धा घंटा झाकून ठेवत आहे. कचोरीचा मसाला बघूया आता. थोडी शेव घेतली मी, दोन चमचे धने घेतले, दोन चमचे जिरे घेतले आणि थोडीशी काळी मिरी घेतली. आता हे भाजून घेऊ सगळं. मसाला मिक्सरमधून बारीक करून घेतला मी. आता एक वाटी मुगाच्या अर्धा घंटा भिजून घेतली, ती आता मिक्सरमध्ये काढून घेऊ. आता मी तेल गरम करायला ठेवलं, आपण ते गरम मसाला टाकून घेऊ याच्यामध्ये. थोडासा हिंग टाकून घेऊ. अर्धे वाटी अर्धे वाटी बेसन पीठ टाकून ते भाजून घ्यायचं. आता बेसन पीठ आपलं छान भाजलं. आता हे आपण मुगा डाळीचा मसाला घालून घ्यायच्यावरती. मग मसाला, तिखट आणि धन्याची पूड, हळद टाकून घेऊ याच्यावरती. थोडंसं मीठ टाकून घेऊ याच्यावरती. आता मी गोल करून घेतलं, आपण इथं मसाला भरून घ्यायचा. घेऊ आपण आता कचोरी. कचोरीची रेसिपी तयार आहे.